नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला शेंगदाण्याची झणझणीत अशी चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. shengdanyachichatney बनवण्यासाठी इथे मी एक वाटीभरून शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्यासोबतच मी इथे 15-20 पाकळ्या लसूणच्या सोलून घेतलेल्या आहेत. 15-20 मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहे. चला तर आपण हे पहिल्यांदा मिक्सरमध्ये जाडं भरडं असं वाटून घेऊया. ऑन ऑफ करत आपल्याला मिक्सर ऑन ऑफ करत हे वाटून घ्यायचं आहे. हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, लसूण आणि चवीनुसार मी मीठ यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सर ऑन ऑफ करत हे वाटून घेऊयात जाडं भरडं असं. आणखी एकदा आपण हे ऑन ऑफ करून वाटून घेऊया. आणखी थोडंसं आपल्याला बारीक करावं लागेल, खूपच जाड आहे. आपल्याला हवं होतं तसं हे वाटून झालेलं आहे. जाडसर असं आपण इथे वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे तेलामध्ये ही चटणी फ्राय करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे हे मिश्रण. हे पहा, यामध्ये आपण आता हळद घालणार आहोत फ्राय करताना. चला तर आपण हे आता फ्राय करून घेऊया ही चटणी. मी पॅनमध्ये इथे 3 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. गॅसवर पॅन ठेवली होती मी, त्यामध्ये 3 चमचे तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये मी हे शेंगदाण्याची चटणी घालून घेते. यामध्ये मी 1 चमचा हळद घातलेले आहे.
shengdanyachichatney यामध्ये सर्व घालून झालेली आहे. यामध्ये मी थोडंसं 2 चमचे मी पाणी घातलेलं आहे, त्यामुळे आपली चटणी ओलसर अशी होते. एकदम सुकी फडफडीत आपल्याला नाही करायची आहे ही चटणी. एकदम सुकी फडफडीत असली ना तर मग खाताना आपला घास बसतो, घास लागतो, त्यामुळे थोडीशी ओलसरच ही चटणी करायची आहे. तेलही याला जास्त घालायचं आहे. सुंदर अशी चविष्ट चमचमीत अशी ही चटणी होते, झणझणीत. आता यावर आपण झाकण ठेवून देऊया आणि 1-2 मिनटं असंच झाकण ठेवून देऊयात आपण. आपण आता झाकण काढून घेऊया. व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. ही चटणी ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम अशी लागते. तुम्ही एकदा खाऊन बघा. अशी चटणी बनवून भाकरीसोबत खाऊन पहा, मस्त लागते ही चटणी एकदम. तुम्ही ही चटणी लाल मिरच्यांमध्येही करू शकता, सुक्या लाल मिरच्या घालूनही ही तुम्ही चटणी करू शकता. प्रवासामध्येही ही चटणी नेऊ शकता तुम्ही. 7-8 दिवस मस्त टिकते ही, अजिबात खराब होत नाही. आता झाकण न ठेवता आपण अशीच हिला ठेवून देऊया पॅनमध्ये थोडा वेळ, असंच परतत राहूया 1-2 मिनटं झाकण न ठेवता. ज्वारीच्या भाकरीपेक्षा बाजरीच्या भाकरीसोबत ही एकदम अप्रतिम अशी लागते ही चटणी.
मस्त आपली ही चटणी फ्राय करून झालेली आहे, भाजून झालेली आहे. अगदी झटपट होणारी ही shengdanyachichatney तुम्हीही एकदा ट्राय करून पहा. ही चटणी तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकता. तुम्हाला जर भाकरी आवडत नसेल तर चपातीसोबतही तुम्ही ट्राय करू शकता. चला आता आपली चटणी इथे शेंगदाण्याची झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. इथे आपली झटपट होणारी आणि झणझणीत अशी shengdanyachichatney खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही नवनवीन चटपटीत खमंग खुसखुशीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.